नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
नरसिंहपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरसिंह विद्या मंदिर नरसिंहपूर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक योग दिवस मोठ्या उत्साहात संपन्न. आज जागतिक योग दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद सांगली, विश्व योग दर्शन सांगली आणि चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी दिनांक एकवीस रोजी भक्ती योग हा योग सादरीकरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाची नोंद जागतिक विक्रम म्हणून करण्याचा मानस असल्याचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे यांनी सांगितले. सांगली जिल्हा परिषद तथा चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत शिवाजी स्टेडियम सांगली येथे या योग दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे ऑनलाईन पद्धतीने प्रक्षेपण प्रसिद्ध करून संपूर्ण सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा तसेच महाविद्यालय, कॉलेज व हायस्कूल तथा शासकीय ऑफिसेस या ठिकाणी जागतिक योग दिवसाचे प्रक्षेपण दाखविण्यात आले. त्यानुसार आज नरसिंहपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच नरसिंह विद्या मंदिर नरसिंहपूर या ठिकाणी हे प्रक्षेपण दाखविण्यात आले. यावेळी गावातील प्रमुख मान्यवर पदाधिकारी, योग केंद्र संचालक माननीय संजय गुरव सर, माननीय योग शिक्षक पोपट कोळेकर सर, माननीय संगीता परीट मॅडम आणि नरसिंहपूर गावच्या प्रथम नागरिक माननीय सौ शोभा सुभाष जगताप मॅडम तसेच ग्रामसेविका माननीय पूजा जाधव मॅडम तसेच आरोग्य विभागाचे माननीय डॉक्टर सारिका पाटील, माननीय नीलम देशमुख मॅडम आरोग्य सेविका, माननीय रणजित खरात आरोग्य सेवक तसेच गावातील इतर मान्यवर पदाधिकारी व सामाजिक राजकीय पदाधिकारी तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आमच्या सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी माननीय अनुसया चव्हाण यांनी.
ऑपरेशन होते बघा टोमॅटो त्याचं.
शेवट शेवटचं आवर्तन आहे. श्वास घ्या, श्वास घ्या पुन्हा एकदा.
शेवटचं आवर्तन करणार आहोत. षण्मुख मुद्रा आसन, शेवटचं आसन.